मान्सून आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात दाखल. एकतीस मेपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. एक जूनपासून जोर कमी होणार. मान्सून सोमवारी मुंबई, पुणे, सोलापूर या जिल्ह्यात दाखल झाल्याने मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्रात मोठा पाऊस झाला. मंगळवारीही तो त्या ठिकाणी मुक्कामी होता. बुधवारी तो राज्याचा उर्वरित भाग व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान मंगळवारी दुपारी ओडिशा किनारपट्टीवर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने राज्यात एकतीस मेपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मात्र एक जूनपासून पाऊस कमी होणार असल्याचा अंदाज दिला गेला आहे. मुंबई, पुणे शहरात दाखल होताच मान्सूनने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिला. मुंबई पाण्याखाली गेल्याने हाहाकार निर्माण झाला. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रात मान्सून राज्यात लवकर आला. तो परिणामी क्षीण होत नाही. तोच मंगळवारी दुपारी ओडिशा किनारपट्टीवर दुसरे नवे कमी दाब क्षेत्र तयार झाल्याने पुन्हा पावसाचा जोर वाढला असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात अठ्ठावीस ते एकतीस मेपर्यंत सलग पाऊस नाही. काही जिल्ह्यात अठ्ठावीस रोजी तर काही ठिकाणी तीस रोजी खंड आहे. त्यामुळे पाऊस कमी होण्यास सुरुवात झाली आहे. यासारख्या अनेक बातम्या ऐकण्यासाठी आमचे v marathi channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.